कसो पेडणे पर्यंत तो कसो कितें तुका कितें म्हणपाचें आयचे रस्त्या वतन कशें थोड्याश्या जाग्यार आमी आतां टॅक्सी चलयता सो ना हांगासर चड चड चडश्या जाग्याचेर आमकां आतां खड्डे दिसता आणि कितें दिसता आमकां त्रास खूब जाता आनी हो असो रस्तो नॅशनल हायवे हो सो असो आसूंक जायना आनी जर यो हांगासर स्लाय लँडस्लायडींग जाला हेचेरय कितें गव्हरमेंटान हेजेर कितें एक्शन घेवंक आयज नॅशनल हायवे कोणाक लागता तेंच्यान हेजेर कितें तरी रॅक्टिफाय करूंक जाय तेजी पयलीं ते हे करू नका म्हणत हे गोर्मेंट एटॅव्हिटी जायचं ओढी रोले काय किती करता काय कळना म्हणजे हे किती थंच चॅकिंग करता कसे म्हणू शकता आम्ही नो ना थंच कोणाचं ओप नाेक्ट जाल्यार त्याच्या बरोबर काय चॅकिंग केल्या एम एल સીએમ ક્યાંક કરિના વેક્ટેન્ડર કાઢવા શંભ કોટી અને દુર્શન શંભર કોટી અને દુસરે ફાવી દોનશી કોટી શક ખડ્ડે જ ખડ્ડ્યા છે પૈેટામેન્ટ પહેલા પૈક પૈત

सगळे आम्ही आहात बी जे पीचे सगळे फक्त आज काम बरं ही एक वाईट गजा भविष्यात मग चिंपे की अशेच जर परिस्थिती रोवली जे भविष्यात किती जाऊ शकता आता हे श्रीपाद नाईक जे आहात निवडून ते, ते विधानसभेन दिले त्याटीन ते, ते ते काय एका सेंटरात काय उल ना आणि कॅप्टन विरवेट हो, सावता साऊथच्या आहात त्यांच्यानी बरेचशे इशू हाडलेले असतात हो असले जो डोंगर कोसळल्यान हे झाला हय तो त्या डोंगराच्या बद्दल उल पेंड्याच्या बाबतीत बरेचसे हे केलेले असा विषय काढलेला आहे त्याच्याबद्दल हे सांगतो तू पण कशा आपल्या किंवा तरी हे बरो मुद्दा मेळोक ना असतो जसं की बी जे पी गोर्मेंट आमच्या वर वर आणि व्हापर बरो मुद्दा मेळोकना म्हणून ते ओगी रवले हो आणि ते कसे ओपोजिशन आता खरी त्यांना आता पडले न्हू नेंनी दाखवलं की बेगीन एकदा जर क्लिअर जाता जे बरीच गजाल हा म्हणून त्यांनी एवढ्या लोकांकडे दाखवून दिलं गव्हर्नमेंटाचं असताना कसं दाखवतो गव्हर्नमेंटाचे किती तरी कांड तो वगैरे दाखवू शकला ना बरोबर आपले दहा तुझं नाव कसे माझं नाव प्रशांत धर्मत थँक्यू अरे एक मिनिट एक मिनिट आता जो तू येला हो एन एस सेव्हन्टीन वयलो रस्तो जो असा तो एन एस सेव्हन्टीन त्या रस्त्याचे त्या कसे किती म्हणजे तो येला तो बरा हा ऍक्च्युली पहिली किती आणलो सेव्हन्टीन आणलो म्हणजे काही कारणात आता नेम चेंज जाऊन सिक्स्टी सिक्स झाला असता सिक्स्टी सिक्स सकाळ नवीन केला तो पण सेव्हन्टीन तो थायला गाडी वयर काढताना खूप ओढलं अणगो आणि गाडी ते लागतं ग्राउंड क्लिअरन्स डिझायर बी टच जाता सांगा आणि लोकांना खूप त्रास जाता दिसून सगळ्या लोकांना त्रास जाता तरी गॅप आणि ते क्लियर करून आता गव्हर्मेंट टॅक्स घेता गाड्यांचे तशी टॅक्स घेता तर रोड जो असा व्यवस्थित हायवे इंजिनियर आहात त्याने हर लक्ष दिवप गरज हा फक्त ऑफिसान ए सी रुमार बसून त्याने थंसर थे फक्त सांन मारली आणि किती झालं ते मशी अपडेट दिली म्हटली फोनार आणि फोनार सांच्या टायमार घरा गेलो आणि सॅटर्डे संडे घरा रो म्हणून कामां जवची ना जर डायरेक्टरांनी हेचे काम कर विजिट करपाची स्पॉटाचे गरज आहे કારણ હાઈવે જે તો હાઈવે સેપરેટ કર ઉપરાંત હેન્ડ ઓવર જે હાઈવે કરતાં હેર ગોળો જે ઓથોરિટી ઓફિસાન બસો ફક્ત એસી વારો ઘો નહીં ત્રાસ જાવ ધન્યવાદ